रसिक हो नमस्कार. आजच्या मैफिलीत आपण न्हाणी हा एक वेगळा प्रकार ऐकणार आहोत. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर कुठल्याही बाळाला शास्त्रशुद्ध पद्धतीने प्रेमाने मायेने आंघोळ घातली जाते त्यावेळी म्हटलं जाणारं गाणं म्हणजे न्हाणी. आपली संस्कृती इतकी समृद्ध आहे की त्यात प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीचा सोहळा करायला आणि त्याचा आनंद घ्यायला आपली संस्कृती आपल्याला शिकवते. आणि हे सगळं आत्ता आत्ताचं नाही हं, अगदी देवादिकांच्या काळापासून या गोष्टी आचरणात आणल्या गेल्या आणि म्हणूनच अनेक देवदेवतांच्या जन्माच्या कीर्तनात आपल्याला न्हाणी हा गीतप्रकार ऐकायला मिळतो. चला तर ऐकूया न्हाणी.
Nhaani Nhaani त्या निर्मळा ते न्हाणी हो, न्हाणी न्हाणी त्या निर्मळा ते न्हाणी हो, खाणी तिचिया भाग्याची कोण वाणी हो, खाणी तिचिया भाग्याची कोण वाणी हो, न्हाणी न्हाणी त्या निर्मळा ते न्हाणी हो, न्हाणी न्हाणी त्या निर्मळा ते न्हाणी हो, गंगा जन्मे ज्याची या चरण कमळी हो, गंगा जन्मे ज्याची या चरण कमळी हो, त्यावर पाणी घाली ती हस्त कमळी हो, त्यावर पाणी घाली ती हस्त कमळी हो, न्हाणी न्हाणी त्या निर्मळा ते न्हाणी हो, न्हाणी न्हाणी त्या निर्मळा ते न्हाणी हो, ब्रह्मादिक वंदिती पदरज धूली हो, ब्रह्मादिक वंदिती पदरज धूली हो, पदची माती घेऊन लावी कपाळी हो, पदची माती घेऊन लावी कपाळी हो, न्हाणी न्हाणी त्या निर्मळा ते न्हाणी हो, न्हाणी न्हाणी त्या निर्मळा ते न्हाणी हो, खाणी तिचिया भाग्याची कोण वाणी हो, खाणी तिचिया भाग्याची कोण वाणी हो, न्हाणी न्हाणी त्या निर्मळा ते न्हाणी हो, न्हाणी न्हाणी त्या निर्मळा ते न्हाणी हो.